आपल्या ओळखीत असे बरेच जण असतील ज्यांना रात्री झोपेत बोलण्याची सवय असते. एखाद्याच्या तोंडून रात्री झोपेत अचानक शब्द, वाक्य किंवा गोंधळलेले आवाज ऐकू आले तर अनेकांना ते मनोरंजक, गमतीशीर किंवा त्रासदायक वाटू शकतं. पण ही खरंच सवय आहे का, की एखादी वैज्ञानिक अवस्था ज्यामुळे काही लोक झोपेत बडबड करतात? झोपेत बोलणं हे पॅरासोम्निया नावाच्या एका झोपेशी संबंधित विकारांपैकी एक प्रकार मानला जातो. या अवस्थेत व्यक्ती हलक्या आवाजात पुटपुटू शकते, सामान्य बोलण्याच्या आवाजात संवाद साधू शकते. आपली झोप वेगवेगळ्या टप्प्यांमधून जाणारी एक प्रक्रिया आहे. प्रत्येकी नव्वद मिनिटांच्या चक्रात आपला मेंदू रॅपिड आय मुव्हमेंट स्लीप आणि non R E M, non rapid eye movement sleep अशा अवस्थांमधून जातो. यात थोडा जरी अडथळा आला तरी झोपेची गुणवत्ता बिघडू शकते. सततचा ताण किंवा चिंता, झोपेची कमतरता, वारंवार टाइम झोन बदल, मद्यपान किंवा नशेच्या पदार्थांचा वापर यामुळे हे होऊ शकते.